आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ मळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत अर्ज माघारीच्या पहिल्याच दिवशी मोठी घटना घडलेली आहे. जनसुराज्यची पहिली विकेटच पडणार हे स्पष्ट झालेलं आहे. जनसुराज्यचं तिकीट शेवटच्या क्षणी घेत एक मोठा दणका शिवसेनेला ज्यांनी दिला त्याच बलाढ्य उमेदवारांना आता माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेनेनं जिल्हा प्रमुखांच्या सुपुत्रालाच उमेदवारी दिली नव्हती, त्याचा राग काढत जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांचे सुपुत्र प्रसाद चव्हाण यांनी थेट जनसुराज्यचा झेंडा खांद्यावर घेतला. शेवटच्या क्षणी जनसुराज्यमध्ये दाखल होत आपला अर्ज दाखल केला. यामुळं शिवसेनेत बंडखोरी झाल्याचं एकूण खळबळ उडालं, कारण जिल्हाध्यक्षाच्या सुपुत्रानंच ही बंडखोरी केली होती. पण एका दिवसात ही बंडखोरी शमवण्यात आता शिवसेनेला यश आलेलं आहे. काल पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सुजित चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि शिवसेनेतल्या या बंडखोरी संदर्भात चर्चा केली. महायुतीचा पहिला स्वीकृत सदस्य हा प्रसाद चव्हाण असेल असा शब्द पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला आणि प्रसाद चव्हाण यांनी माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं उद्या प्रसाद चव्हाण हे माघार घेतील. जनसुराज्यच्या वतीनं त्यांनी तिकीट घेतलं होतं, जनसुराज्यचा ए बी फॉर्मही घेतला होता, पण आता उद्या हा ए बी फॉर्म आणि त्यांची उमेदवारी ते माघार घेणार. यामुळं आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यातली लढत निश्चित झालेली आहे. चव्हाण बंधूंच्यामध्ये होणारी ही लढत आता निश्चित झालेली आहे. जनसुराज्यची पहिली विकेटच पडली आहे, कारण बलाढ्य उमेदवारानं माघार घेतलेली आहे. स्वीकृत नगरसेवक पदाचा शब्द त्यांना मिळालेला आहे. यामुळं पहिलीच घटना कोल्हापूर महापालिकेच्या या राजकारणात झाली ती म्हणजे शिवसेनेतली एक बंडखोरी आता मागे झालेली आहे, कमी झालेली आहे. आणखी दोन प्रभागात मोठा प्रश्न आहे, प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक बारा. या संदर्भात नेमका काय निर्णय होणार ते उद्या निश्चितपणे कळेल. तोपर्यंत आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.